भारतीय स्त्रीवादाची जननी, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, लेखिका, समाजसेवक, कवयित्री सावित्री माता ज्योतिराव फुले यांची आज जयंती. त्यानिमित्त सर्वप्रथम सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा देत आज त्यांच्या जीवनाचा आढावा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. भारताच्या सामाजिक आणि शैक्षणिक इतिहासात क्रांती घडवून आणणाऱ्या महान व्यक्तीपैकी एक व्यक्ती म्हणजे सावित्रीबाई फुले, ज्यांनी आपले पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत स्त्री शिक्षणाचा पाया रचला. त्यांनी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा उघडली. अस्पृश्यता आणि बालविवाह यासारख्या सामाजिक वाईट प्रथाविरुद्ध लढा त्यांनी दिला आणि सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून समानता व शिक्षणाचा प्रचार केला, ज्यामुळे त्यांना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते. त्यांनी समाजातील दुर्बळ घटकांना, विशेषतः महिलांना शिक्षणाचे दरवाजे उघडून दिले आणि त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. अशा या मातेचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले सुरुवातीला निरक्षर होत्या. त्यांचे पती ज्योतिराव फुले यांनी त्यांना शिक्षण देऊन शिक्षिका बनण्यास प्रोत्साहन दिले. 1848मध्ये पुण्यात भिडेवाड्यात त्यांनी भारतातील पहिल्या मुलींची शाळेची स्थापना केली. त्या पहिल्या भारतीय महिला शिक्षिका बनल्या. इतकेच नाही तर त्यांनी समाज सुधारणेसाठी बालविवाह, सतीप्रथा यासारख्या वाईट चालीविरुद्ध आवाज उठवला. सुवर्ण जातींना विहिरी वापरण्यास मनाई असताना फुले दाम्पत्याने आपल्याच घरात विहीर खोदली, ज्याचा उपयोग सर्वांना करता आला. 1873मध्ये स्थापन झालेल्या सत्यशोधक समाजात त्यांनी सक्रिय भूमिका बजावली, ज्याचा उद्देश सामाजिक समानता आणि शिक्षण पसरवणे हा होता. विधवा, निराधार महिलांसाठी त्यांनी आश्रम सुरू केले. त्यांनी त्यांना शिक्षण दिले. त्यांनी यशवंतरावाला दत्तक घेतले, जो नंतर डॉक्टर बनला. त्यांनी काव्य फुले आणि बावनकशी सुबोध कविता यासारखे काव्यसंग्रह लिहिले, ज्यात शिक्षणाचे महत्त्व आणि सामाजिक सुधारणाचे विचार मांडले. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण क्षेत्रात आणि स्त्री पुरुष समानतेसाठी जे कार्य केले ते अविस्मरणीय आहे. त्यांच्या या कार्यामुळेच आज स्त्रिया शिक्षणाच्या सर्व क्षेत्रात पुढे आहेत. त्यांनी लावलेल्या ज्ञानज्योतीमुळेच आज महिला डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक आणि देशाच्या प्रत्येक पदापर्यंत पोहोचल्या आहेत. म्हणूनच सावित्रीबाई फुले या केवळ शिक्षिका नव्हत्या, तर त्या एक क्रांतिकारक होत्या. त्यांचे जीवन हे त्याग, समर्पण आणि समानता या मूल्यांचे प्रतीक आहे. त्यांनी स्त्रियांच्या हक्कासाठी दिलेला लढा आणि शिक्षणातून समाज बदलण्याचा त्यांचा विचार आजही आपल्याला प्रेरणा देतो. तसेच ज्या मातेनं मला हा सुंदर निसर्ग दाखवला, अशी माझी आई श्रीमती सुमनबाई भिवाजी काकडे यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या या मातेला कोटी कोटी प्रणाम व हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या आईचे प्रेम तेथे मायेचा ओलावा, स्वतः दुःख झेलून दिलास तू सर्वांना विसावा. बाबा गेल्यावरही तिचा तो आधार, दुःखावर मात करत उभा केला संसार. दुःखातही हसणं तुझा अनोखा स्वभाव, तुझ्यासाठी प्रेम भावना तुझ्या मनात नाही कुभाव. माय तुझ्या प्रतिमेत अनोखी एक अदा, तुझ्या या आनंदात लेकरं तुझी फिदा. सासू सुनेचं नातं घेतो उतुंग भरारी, पावलो पावली तुझी अदा तुझ्या नातवांना प्यारी. जावई तुझे थोर लेकरावानी लावतात तुला जीव, तुझ्या मायेच्या प्रेमाची आहे त्यांना कीव. नातू सुनाच्या विवाहात तुझा अनोखा आनंद, तुझ्या अनमोल आशीर्वादात अनोखा एक सुगंध. आमची भाची डॉक्टर प्रियंका प्रवीण सुरडकर यांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा.